दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
संगमनेर नगर परिषदेतील भ्रष्ट ठेकेदारांवर कारवाई करा अशी मागणी आमदार अमोल खताळ यांनी केली आहे. संगमनेर नगर परिषदेमध्ये मागील अनेक वर्षांपासून कचरा व्यवस्थापन, गटारी स्वच्छता आणि रस्त्यांवरील खड्डे बुजवण्याचं काम करणाऱ्या ठेकेदारांची चौकशी करून दोषींवर कारवाई करा असे सक्त निर्देश आमदार अमोल खताळ यांनी मुख्याधिकारी रामदास कोकरे यांना दिलेत. नागरी दलित वस्ती सुधार योजनेअंतर्गत संगमनेर लोणी श्रीरामपूर या महामार्गावरील दिल्ली नाका परिसरामध्ये भूमिगत गटार काँक्रिटीकरण सुधारणा तसेच सर्व्हिस रोड तयार करणं या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी उपनगराध्यक्ष आणि भाजपाचे ज्येष्ठ नेते जावेद जहागीरदार, माजी नगरसेवक श्रीराम गणपुले, ज्ञानेश्वर करपे, शिरीष मुळे, शिवसेना शहर प्रमुख दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, तालुका प्रमुख रामभाऊ रहाणे, आरपीआयचे शहराध्यक्ष कैलास कासार, दादाभाऊ गुंजाळ, रोहित चौधरी, वरद बागुल, ऋषिकेश मुळे, सौरभ देशमुख, राहुल भोईर, गोकुळ दिघे, नासिर शेख, बबलू काझी, मदर शेख, मुझफ्फर जहागीरदार, कांचनताई ढोरे, मेघा भगत, रेश्मा खांडरे, मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते.
बॅकलॉग आहे तो भरण्यासंदर्भात आमचे आणि जावेद भाईची वारंवार चर्चा होता होती आणि आम्ही या विषयावर वारंवार मंथन करत होतो की या भागामध्ये विकासाचं ज्याप्रमाणे विकासाचं मॉडेल तयार झाला पाहिजे होतं आणि ज्या प्रकारचा विकास झाला पाहिजे होता त्या प्रकारचा विकास आपल्या भागामध्ये झालेला नाही आणि त्यासाठी आम्ही वारंवार या विषयाचं मंथन करत होतो. त्या विषयावर माननीय आमदार अमोल भाऊ यांच्याशी आमची चर्चा झाली आणि अमोल भाऊने आम्हाला आश्वासन दिलं की या भागामध्ये जो विकासाचा बॅकलॉग आहे तो आपण भरून काढू. दुसरी गोष्ट, आपण पाहतोय की संगमनेर तालुक्यात खूप वर्ष एक पक्षाची सत्ता होती आणि मी त्या पक्षाचा कार्यकर्ता होतो, पण तुम्हाला सांगतो की ज्याप्रमाणे विकास झाला पाहिजे आणि विकासाचं सर्वात विकासाचं काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता होतो आणि मी अमोल भाऊंच्या नेतृत्वाखाली जावेद भाऊ बरोबर काँग शिवसेनेमध्ये अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये प्रवेश केला. दुसरी गोष्ट काय झाली की चाळीस वर्षामध्ये असं दाखवण्याचं एकही मॉडेल नाही आहे की चाळीस वर्षामध्ये ज्या प्र प्रकारचा विकास झाला पाहिजे तसा तो विकास झाला. तुम्हाला सांगतो की एकच वास्तू आहे, मौलाना अबुल कलाम आझाद ही जी वास्तू आहे तेवढीच एक वास्तू आहे की जी या भागामध्ये झाली आणि त्याला आपण एक सांगू शकतो की एक मोठी वास्तू निर्माण झाली. पण ज्याप्रमाणचं विकासाचं सगळीकडे समान वाटप झालं पाहिजे होतं तसं काही वाटप झालं नाही. तरी अमोल भाईने भाऊंनी आम्हाला विश्वास दिला आहे की विकासामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव होणार नाही आणि विकासाची गंगोत्री सगळीकडं समान रूपाने जाईल. आणि मी या मी ग्वाही देतो की पुढील काळात अमोल भाऊंच्या बरोबर या समाजातले आपल्या समाजातले मोठ्या संख्येने येतील आणि या विकासाच्या गंगोत्रीमध्ये विकासाच्या प्रवाहात सगळे सामील होतील.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी अमोल भाऊंच्या रूपाने आता विकासाची गंगा संगमनेर शहरात व तालुक्यात वाहत आहे. या ठिकाणी या उपस्थित नागरिकांना मी या ठिकाणी सर्वांचं संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीनं व आमदार अमोल भाऊंच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो.
तर रस्त्यावर कुठेही थांबवा त्यांना, कुठेही त्यांच्याशी चर्चा करा, त्यांना कधी हा मान येणार नाही की मी फार मोठा माणूस आहे आणि फार मोठा झालो, असं काही नाही मित्रांनो. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे आपला, एकदम मित्र आहे आपला. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपल्या संगमनेर नगरपालिकेमध्ये परिवर्तन करायचं आहे आपल्याला अमोल भाऊच्या मार्गदर्शनाखाली आणि आपले पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज संगमनेरमध्ये आपल्याला तीस वर्ष ही नगरपालिका त्यांच्या ताब्यात असताना यांनी कोणत्याही प्रकारचा विकासाचा मॉडेल आणलेला नाही. मित्रांनो, आज तुम्ही पाहिलं असेल, आज आपला सरकारी दवाखाना बंद आहे कित्येक वर्षापासून. आपल्या आई बहिणी डिलिव्हरीचे असतील पेशंट, त्यांना आपल्याला इकडे तिकडे पाठवावं लागतात आणि प्रत्येक हॉस्पिटलमध्ये आज किती पैसे घेतात. आपली मुलगी असेल किंवा आपली बहीण असेल, आपण त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो. प्रत्येक घरामध्ये डिलिव्हरीचे पेशंट असतात. तुम्ही बघितलं असेल आज साठ साठ सत्तर हजार रुपये फक्त सिझरिंग खाली घेतात पैसे आणि पंधरा वीस वीस नॉर्मल डिलिव्हरीचे घेतात आणि अशा पद्धतीचे वैद्यकीय सुविधा यांना देता आले नाही. आपण अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली निश्चितच या संगमनेर शहरामध्ये एक सुसज्ज हॉस्पिटल निर्माण करणार आहे. मित्रांनो, त्यांनी आजपर्यंत या संगमनेर शहराला शुद्ध पाणी देता आला नाही. फक्त डोलारा पिसला यांनी का आम्ही पाणी आणलं, पण पाणी देताना काही हॉस्पिटल दरवर्षी तुम्ही बघितलं असेल प्रत्येक ऋतू बदलला का हॉस्पिटल भरलेले असतात, कारण पाणी शुद्ध नसतं आपल्याकडं. आणि त्याच पद्धतीने मित्रांनो यांनी नगरपालिकेचे घरपट्टी असतील, आता शास्तीचे विषय होते, अमोल भाऊच्या पाठपुराव्याने आज संगमनेर शहराला आपण शास्ती माफ करून घेतली.
दुसरं, आज आपण जी घरपट्टी नगरपालिकेमध्ये, ही नगरपालिका सर्वात जास्त या महाराष्ट्रात घेणारी घरपट्टी आहे आणि या घरपट्टीच्या माध्यमातून नगरपालिकेचा जो सर्वसामान्याचा पैसा जमा होतो नगरपालिकेमध्ये, ते भ्रष्टाचाराच्या मार्गाने या शहरामध्ये उधळपट्टी केली जाते जाती. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल प्रत्येक वार्डामध्ये जे कामं के कामाचे उद्घाटन झालेले यांचे इतके निकृष्ट कामं आहेत का ते एक सहा महिन्यामध्ये ते खराब होतात. तुम्ही डांबरीकरण पहा, कोणत्याही रस्त्याने जा, डांबरीकरण केल्यावर रस्ता चांगला दिसतो आणि सहा महिन्यानंतर गेल्यावर तिथं खड्डे पडलेले असतात. अशा पद्धतीने प्रचंड भ्रष्टाचार या नगरपालिकेत झालेला आहे आणि अमोल भाऊच्या नेतृत्वाखाली आपल्याला संगमनेर शहराचा विकास करायचा आहे. मित्रांनो, आज ट्रक टर्मिनल, जे ट्रक क्षेत्रामध्ये काम करणारे, माझा पेट्रोल पंपाचा धंदा आहे, त्या माध्यमातून मला समजतं की ट्रकवाल्यांचं किती अडचणी असतात पार्किंगसाठी किंवा इतर काही असेल त्यांचे कामं. आज ट्रक टर्मिनल आज दीड एकरमध्ये सुसज्ज होत आहे. आणि मित्रांनो, कोणी सांगत असेल का हे श्रेय याचं नाही, तो श्रेय त्याचा नाही, मित्रांनो निश्चित हा श्रेय युती सरकारचा आहे. कारण अमोल भाऊ जेव्हा समजा आमदार नव्हते तर आमचे पालकमंत्री होते राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आणि वर सत्ता युतीची होती, केंद्रामध्ये सत्ता भारतीय जनता पार्टीची आहे. मित्रांनो, सर्व निधी या शासनाने दिलेला आहे आणि यांचा कोणताही रोल नाही. यांनी यांनी व्यासपीठावर येऊन मी त्यांच्याशी डायरेक्ट बोलायला तयार आहे तर तुमचं या कामामध्ये कुठे योगदान आहे? फुकटचे बगलबच्चे समोर आणून आणि श्रेय घ्यायचं, हे धंदे बंद करा आता.
प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे खाण्याचा प्रकार या काँग्रेसच्या काळामध्ये या नगरपालिकेत झालेला आहे. तेव्हा नगरपालिकेत तर कोणत्याही परिस्थितीत बदल झाला पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवावी. यावेळची नगरपालिका ही अमोल भाऊ सारखाच आपल्याला एखादा चांगला नगराध्यक्ष आपल्याला मिळेल, नगरसेवक मिळतील आणि आपण मोठ्या प्रमाणावर मोठ्या संख्येने निवडून येणार आणि नगरपालिका देखील आपण ताब्यात घेणार. हा निर्धार या निमित्ताने करावा. अमोल भाऊंचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. प्रत्येक माणसाचं भेट देणे, सांत्वनाला जाणे, लग्न कार्याला जाणे, सर्व लिस्ट त्यांच्याकडे सकाळी असते. या पद्धतीचा आमदार आपल्याला पाहायला मिळाला हे आपलं एक नशीब आहे, आपलं भाग्य आहे. त्यांच्या माध्यमातून विकास कामं जागोजागी का विकास कामं चालू आहेत, ग्रामीणमध्ये सुद्धा चालू आहेत, शहरात सुद्धा दिसत आहेत. सहा महिन्यात जर एवढा धडाका आहे तर पाच वर्षात काय संगमनेरात बदल होईल याची कल्पना आपल्याला करवत नाही. इतका आनंद या निमित्ताने आपल्याला होत आहे. तर हे लक्षात ठेवा की नगरपालिकेमध्ये आपल्याला परिवर्तन करून या वेळेला नगरपालिकेमध्ये आपली सत्ता अमोल भाऊंच्या नेतृत्वाखाली, माननीय राधाकृष्ण विखे यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आणायची आहे.
दिल्ली नाका परिसरामध्ये होणारी वाहतूक कोंडी दूर करण्यासाठी सर्व्हिस रस्ता होणं गरजेचं आहे, असा आग्रह आपण पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे धरला होता. त्यांनी तात्काळ नागरी दलित वस्ती सुधार योजनेतून एक कोटी एक्कावन्न लाख एकोणसत्तर हजार रुपये मंजूर केले. त्या कामाची सुरुवात करण्यात आली.
आणि ठेकेदारानं हे काम लवकरात लवकर पूर्ण करावं. ना खाऊंगा ना खाणे दूंगा ही भूमिका पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतली आहे. तीच भूमिका आपण संगमनेर येथील विकास कामांबाबत घेत आहोत. ठेकेदारांनी हे काम वेळेत पूर्ण करावं आणि या कामांचा दर्जा उत्तम राहील याकडे नगर परिषद प्रशासनानं लक्ष द्यावं, असे निर्देश आमदार अमोल खताळ यांनी दिलेत. मी दुसऱ्यांसारखं ठेकेदारीसाठी कुटुंबियांना पुढे आणत नाही, तसेच मला माझा भाचा राजकारणात आणायचा नाही. मला फक्त लोकांचं प्रेम आणि विश्वास हवाय, त्यामुळे विकास कामं चांगल्या दर्जाची झाली पाहिजेत, असंही आमदार खताळ यांनी ठेकेदारांना ठणकावून सांगितलंय.
संगमनेरमध्ये वादविवाद होणं आपल्याला या पुढील काळात सुद्धा अपेक्षित नाही आणि आत्ताही अपेक्षित नाही. त्यामुळे त्याचं मूळ शोधलं त्यावेळेस लक्षात आलं का हे जे रस्ते आहेत थोडं मोठं होणं गरजेचं आहे. यासाठी आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील असेल, यांच्याकडे मी आग्रह धरला का जो संगमनेर लोणी श्रीरामपूर रस्ता आहे, दिल्ली नाका परिसरात सर्व्हिस रोड तयार होणं गरजेचं आहे. त्यानंतर कॉन्क्रीट गटार सुधारणा करणं गरजेचं आहे. हा पुढे साडेतीनशे मीटर आणि कुरण रोडला साठ मीटर या पद्धतीने आपण घेतला. आणि मला सांगायला आनंद होईल का नागरी दलितोत्तर वस्त वस्ती सुधार योजनेअंतर्गत पालकमंत्री महोदयांनी आपल्याला एक कोटी एकावन्न लाख एकोणसत्तर हजार सातशे सत्तर रुपये तत्काळ मंजूर केले. सांगायचा उद्देश हा का आपले नेते विखे पाटील सुद्धा आपल्या संगमनेरच्या बाबतीत जो विश्वास तुम्ही लोकांनी माझ्या वरती टाकला होता, साहेबांनी जो निर्णय घेतला होता तो विश्वास कुठेतरी सार्थ ठरण्यासाठी जी तुम्ही सगळ्या लोकांनी साथ दिली, त्यामुळे संगमनेरच्या शहराच्या विकासासाठी विखे पाटलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला वेळोवेळी सहकार्य होतंय, मदत होतीये. यापुढील काळातही आपल्याला निश्चित होत राहील. काम सुद्धा लवकर सुरू होऊन लवकर पूर्ण करण्याबाबत साहेब आणि कामाच्या दर्जाबाबत आपली भूमिका मोदी साहेबांसारखी, ना खाऊंगा ना खाणे दूंगा. मला काय माझ्या घरात माझ्या कुटुंबात ठेकेदार पोसायचे नाही, मला काय माझे भाचे राजकारणात आणायचे नाही. जनतेने जे मला प्रेम दिलंय त्याप्रमाणे पुढे जायचंय. चार दिवसापूर्वी नगरपालिकेवर मोर्चा निघाला म्हणे, आता मोर्चाची संख्या सुद्धा बघा कशी घटत चालली. पेपरला बातमी येते फक्त मोर्चा निघाला. मोर्चा कसा असतो यापूर्वी निघालेल्या मोर्चांचा जरा त्यांनी अभ्यास करावा आणि त्यानुसार बोलावं. नगरपालिकेत जाऊन नाचता येणं अंगण वाकडा अशी परिस्थिती माजी उपनगराध्यक्ष व त्यांच्या टीमची झाली आहे. तिथं जाऊन सांगताय. पण या निमित्ताने मी व्यासपीठावर शिवसाहेब आपल्याला सूचना करेल, संगमनेर शहरातील नागरिकांना कळायला पाहिजे मागील दहा पंधरा वर्षापासून कचऱ्याचा ठेकेदार कोण आहे.
गटार स्वच्छ करण्याचा ठेकेदार कोण आहे? जो तिथं निवेदन द्यायला जाता त्यावेळेस यांच्या बरोबर असतो आणि हे सांगता सीओंना, नगरपालिकेला गटार स्वच्छता होत नाही. अरे तुमचा बगल बच्चा आहे, तुम्ही त्याला बरोबर घेऊन येता. सीओ साहेब कारवाई करा. तुमच्याकडे आले ना का कचरा साफ होत नाही, जे कोण कचऱ्याचा ठेकेदार असेल, गटारीचा ठेकेदार असेल त्यांच्यावर कारवाई करा. शहरातील जे खड्डे बुजवण्याचं काम ज्यांनी घेतलं परंतु ते करत नसेल त्या ठेकेदारांवर सुद्धा कारवाई करा. अजिबात काळजी करू नका. नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे जोपर्यंत या संगमनेरच्या जनतेची आणि आमची इच्छा आहे तोपर्यंत तुम्हाला इथून कुणीच बदलू शकत नाही, हा शब्द तुम्हाला देतो. पण चार जण येतील, आकांत तांडव करायचा प्रयत्न करतील. तीस वर्ष नगराध्यक्ष होते, अमरधामचा पैसा यांना पुरला नाही. गणपुले साहेब बरोबर ना? किडनीचा पैसा पुरला नाही, किडन्या यांच्या हॉस्पिटलमध्ये किडन्या काढल्या गेल्या, तक्रारदार आहेत. त्यामुळे जनतेने ज्यावेळेस आपल्याला नाकारलेलं असतं त्यावेळेस जनतेचा मताचा आदर करायचा असतो. राजकारणामध्ये विरोध करताना काळजी घेतली गेली पाहिजे का आज तुम्हाला भानच नाही राहिले पराभवामुळं. तीस वर्ष नगरपालिका तुमच्या ताब्यात असताना नगरपालिका धुवून खाल्ली तुम्ही. निश्चित संगमनेरकरांना शब्द देतो, नगरपालिकेत यापूर्वी जे जे भ्रष्टाचार झाले असतील ते सगळे भ्रष्टाचाराचे ज्याच्या ज्याच्या तक्रारी असतील त्यांनी माझ्या कार्यालयात तक्रारी द्या, त्या सर्व कामांची चौकशी लावू. वेळ पडल्यावरती हे जेलमध्ये जातील असे पुरावे जावेद भाईंनी आता तयार केले. जावेद भाईंना सुद्धा सांगितले मी, जावेद भाई पुढच्या आठवड्यात तुम्ही मुंबईला या, मी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री, शिवसेना नेते एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर जावेद भाई गणपुले साहेब आपल्या शहरातील महायुतीच्या सर्वांची बैठक आयोजित करून जे तुमचे तक्रारी आहेत, नुसतं तक्रार करून पुढे जायचं नाही, तक्रारीचा रडगाणा मला गायचा नाही, परंतु ज्यावेळेस दुर्दैवाने असा प्रकार त्यांच्याकडून केला जातो, ठेकेदार तुम्हीच पोचले, आज तुम्ही तीन वर्ष प्रशासक आहे म्हणून सांगताय, अहो सहा महिन्यापूर्वीपर्यंत सुद्धा यांच्या नगरपालिकेमध्ये माजी नगरसेवक जाऊन तिथं बसून अधिकाऱ्यांवर दबाव टाकून काही कामं करून घेत होते, बिलं काढत होते. चार दिवसापूर्वी ट्रक टर्मिनलचा विषय आला, पाणी केले आम्ही, तो निधी काय माझ्या घरचा नाहीये किंवा त्यांच्या घरचा नाहीये, हा निधी केंद्र सरकारने आणि राज्य सरकारने दिलाय आणि केंद्र सरकारचा आणि राज्य सरकारचा या सरकारचा प्रतिनिधी आहे, प्रतिनिधी म्हणून मी तिथे गेलोय. परंतु ज्यावेळेस आता त्याच्यात थोडं लक्ष अजून घालूया आपण, बघूया त्याचे ठेकेदार, जी संस्कृती ठेकेदारी इथे आहेत, ठेकेदाराच्या खांद्यावर ठेवून बंदुका मारायला प्रयत्न करताय, पण त्यांच्या खाली जाळ किती हे त्यांना माहित नाही.
जय भाई, ट्रक टर्मिनलच्या बाबतीत सुद्धा ज्या काही तुमच्या तक्रारी आहेत त्या सगळ्या द्या. सीओ साहेब, ज्या ज्या तक्रारी आमच्या महायुती किंवा संगमनेरच्या कार्यकर्त्यांकडून येतील त्या तक्रारीचं निराकरण झालं पाहिजे. पुन्हा सांगतो तुम्हाला साहेब, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमच्यावरती काय आरोप प्रत्यारोप करायचे त्यांना करून द्या. तुमचं काम चांगलं चालू आहे एवढं आम्ही या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. नगरपालिकेवर मोर्चे काढून द्या, अंडा मोर्चे काढून द्या, गटारीत लोळायचा कार्यक्रम करून द्या, सगळे मोर्चे काढून द्या, वेगवेगळ्या पद्धतीने करून द्या. परंतु या संगमनेरकरांच्या जनतेने पक्क ठरवलंय, येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा आपल्याला महायुतीच्या नेतृत्वाखाली जो पॅनल उभा राहणार आहे त्या महायुतीच्या माध्यमातून भगवा फडकवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. वेळोवेळी या भागातील लोकांचा मतासाठी वापर केला गेला, त्यांना भीती दाखवल्या गेली, भांडणं लावण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु मी निश्चित आपल्याला सांगू इच्छितो जावेद भाई, आज या भागातील लोकांच्या सुद्धा मनपरिवर्तन झालंय. त्यांना सुद्धा जाणवतंय की आज विकासाबरोबर राहावं लागेल. केंद्रामध्ये मोदी साहेब आहेत, राज्यात आपलं त्रिमूर्ती सरकार आहे, त्यामुळे संगमनेरमध्ये सुद्धा आमदार आपला महायुतीचा आहे. येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीमध्ये तुम्ही मोठ्या मताधिक्यांनी आपले उमेदवार निवडून द्या. चुकून निकाल उलटापालटा झाला तर संगमनेर शहरातील जनतेला विकासापासून वंचित राहावं लागेल. काही कोणी प्रवेश करत नाही. ज्या आज लोकांना संभ्रम केला जातोय का आम्ही येणार आहे, कार्यकर्ते आपले महायुतीचे थोडे धाकधुकीत जातात, कशाला काळजी करता? अरे माझ्यासारखा कार्यकर्ता जर या तालुक्याचा आमदार होतोय तर मी तुमच्या प्रश्नासाठी, तुमच्यासाठी वेळ पडल्यावर मुंबईला आंदोलन करायला कमी करणार नाही. तुम्ही सगळे माझ्या बरोबर आहात म्हणून तर मी आज या व्यासपीठावर आहे. त्यामुळे मला या सगळ्या परिस्थितीची जाणीव आहे. ज्या पद्धतीने आज आपण या कामाचं भूमिपूजन केलंय, येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये सुद्धा विविध माध्यमातून निधी आणून प्रत्येक वार्डाचा असेल, गल्ली गल्लीचा असेल, ज्यावेळेस आपल्या भागातील काही लोक माझ्याकडे आल्यानंतर निवेदन दिले त्यावेळेस आपण सीओ साहेबांना सांगून तत्काळ त्या भागामध्ये जिथं रस्त्याचे प्रॉब्लेम होते मुरुम वगैरे टाकून ज्या बहिणी ज्या एरिया सांगितल्या त्या प्रत्येक ठिकाणी मुरुम टाकून आपण त्या भागामध्ये दुरुस्तीचं काम सुरू केलंय.
सूत्रसंचालन शिवसेनेचे शहरप्रमुख अजित जाधव यांनी केलं, तर प्रास्ताविक नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांनी करून सर्वांचे आभार उपअभियंता जुन्नरे यांनी मानले.
आपण इथे या रस्त्याचं अतिक्रमण काढल्यानंतर या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर राधाकृष्ण विखे साहेब यांच्या प्रयत्नातून हा निधी मंजूर झालेला आहे आणि यासाठी आदरणीय आमदार साहेबांनी पाठपुरावा केलेला आहे. आणि या ठिकाणचं ज्यावेळेस ट्रॅफिक कंजेशन होत होतं त्यावेळेस हा रस्ता रुंद करणं आणि गटारची सुधार सुधारणा करणं हे अत्यंत आवश्यक होतं. यासाठी अतिक्रमण काढण्यासाठी आपण प्रयत्न केला आणि ते अतिक्रमण काढल्यानंतर हा रस्ता तसाच सुस्थितीत राहण्यासाठी गटार सुधार आणि रस्त्याचं रुंदीकरण करणं आवश्यक होतं. आपला समोरचा जो रस्ता आहे तो तीनशे तीस मीटर आणि गटार तीनशे तीस मीटर सुधार अशा प्रकारचं ते काम आहे आणि पाठीमागील बाजूला आपण साठ मीटर हा रस्ता करणार आहोत. अशा पद्धतीनं या रस्त्याची निर्मिती झाल्यानंतर या भागातील दिल्ली नाक्यावरच्या ट्रॅफिकचा प्रश्न बहुतांशी संपणार आहे आणि या निमित्तानं शहराला एक चांगली सुविधा प्राप्त होणार आहे. यासाठी मी आदरणीय आमदार साहेब, आदरणीय पालकमंत्री महोदय आणि ज्यांनी प्रयत्न केला त्या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
संगमनेर शहरामध्ये एस टी पी प्लांट उभा करण्याचा काहींनी घाट घातलाय, मात्र तो प्लांट इतरत्र हलवण्यासाठी मी तुमच्याबरोबर राहील. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे निधी आणण्यासाठी आणि विकासाचा वेग साधण्यासाठी आगामी नगर परिषद निवडणुकीत विकासाभिमुख उमेदवार निवडून द्या, असंही आवाहन आमदार अमोल खताळ यांनी केलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.